हाय सगळ्यांना, कसे आहेत सगळे? मस्त मजेतच असाल तुम्ही. तर मला आज सुट्टी आहे. काल माझी लास्ट नाईट होती, आज सुट्टी आहे. तर मी इंस्टाग्रामला एक व्हिडिओ टाकलाय पिल्लूचा आणि माझा, म्हणजे भाच्याचा आणि माझा. तो एकदम फॉर्ममध्ये चालू आहे सध्या. तर माझ्या भाच्याचा आज Vlog बनवणार आहे मी, त्यामुळे Vlog शेवटपर्यंत बघा. त्याला तुम्हाला भेटून मस्त वाटेल एकदम. आता आलाय तो खाली, भैयाने सोडलं, मम्मी घ्यायला गेली त्याला. तर त्याला मॉलला जायचं म्हणून बोलून घेतलंय बरं का मी, त्यामुळे Vlog शेवटपर्यंत बघा. आला आला आला. ढंटडाव.
ए, चला चला चला, फ्रीज आणायला जायचं म्हणा.
ये लवकर, ये लवकर. हाय गाईज म्हणा.
हाय गाईज म्हणा.
Hi guys.
तू का नटला एवढा?
फ्रीज आणायला जायचं आम्हाला म्हणा.
तू का नटला एवढा?
चल ना मॉलला.
बया चल ना मॉलला. इथं सांग हॅलो गाईज म्हणून मी मॉलला चाललोय.
हॅलो गाईस, मी तर मॉलला चाललोय मी.
कशाला चाललोय?
उगाच.
उगाच काय करायचं तुला तिथं जाऊन?
फ्रीज आणायचं म्हणा.
तुला काय करायचं तिथं जाऊन?
गाडी खेळायची.
फ्रीज.
गाडी खेळायची. तर मॉलमध्ये त्या गाड्या असतात ना, 50 रुपयाला 1-2 राऊंड मारतात, तर ती गाडी खेळायची, त्यासाठी खास तो तेवढा तयार होऊन आला. दाखव रे इकडे तुझा शर्ट बघा म्हणून. वाव वाव, लयच तयार होऊन आला रे सोन्या तू. हा ना, मी कसा दिसतोय विचारणार आहे बाबा,
मी कसं तिथे
सांगा म्हणून.
सांगा.
अजून कपडे कसे दाखवणार आहे?
बघा माझे कपडे कसे आहेत.
जोरात बोल रे जरा.
माझे कपडे कसे आहेत बघा.
लय छान आहेत रे.
मोठ्यानं बोल ना, लय फटाफटा बोलतो.
तर ह्याचा आणि माझा तो व्हिडिओ लय फॉर्म मध्ये चालू आहे बर का. माफ करना जमना, मैंने तुझे पगली कहा. तू बोल आता
ना मी कुछ भी बोला था.
जरा जोरात बोल रे, ऍक्शन करून बोल ना, बोल ना जरा जोरात बोल, जोरात.
जोरात बोल, जोरात.
उठ उठ उठ, नीट बोल. बोल ना, उठ उठ, हा उठ, हा उठ.
आज जा ना, आज जा, ते लागतंय ग.
मॉलला जायचंय ना, मॉलला जायचंय ना, हा बोल, हा उठ उठ, बोल लवकर, चल मॉलला जायचंय.
हाँ.
माफ करना जमना, मैंने तुझे पगली कहा.
होय, बोल.
नहीं, हम भी थोड़ी कुछ भी बोल जाती हूँ.
<laughs> बघा हाय का, ही जो मी रील बनवली ना ती एवढी फॉर्म मध्ये चालायला लागली ना, लय सगळ्यांचे मला कमेंट यायला लागलेत. त्यामुळे म्हणलं आज आमच्या नट्याचा Vlog बनवायचा आहे, त्यामुळे Vlog शेवटपर्यंत बघा. त्याला गाडी खेळायची मॉलमध्ये गेल्यावर तो पण Vlog मी म्हणजे कंटिन्यू करणार आहे. सांग रे सोन्या, Vlog शेवटपर्यंत बघा म्हणून.
ब्लॉगचे त्याले पण बघा.
हा, आणि काय लाईक करा, कमेंट करा, कोणी सांगायचं?
लाईक करा, कमेंट करा.
बघून बोलायचं असतंय, मोठ्यानं बोलायचं असतंय.
गाईज म्हणो, गाईज.
गाय
लाज तो कशाला, बोल ना, लय Vlog दाखवतो ना, दाखव ना कसं.
कमेंट करा, कला.
कमेंट करा लॉकला. आज जरा लाजायला आमचं पिलू बरं का, लय लाजायला.
का बरं लाव झालाय काय की नवरी झाला का?
नाही ग बाई. दात कसा पडला दाखव ना त्यांना, कसा काय पडला रे दात?
चौकाच खाताना.
चॉकच खाताना दात पडलाय बरं का, एक उंदरासारखा. तू किती वर्षाचा आहे? 3.
3.
हा 3 वर्षाचा आहे. आता चौथं वर्ष चालू होईल त्याला. कधी? ऑगस्ट मध्ये, ऑगस्ट 9 ला बर्थडे आमच्या पिलूचा आहे का ना सोन्या? कसं झोपलाय बघा, आहे का बघा गाईज, हो का. आताच चल म्हणून बसला. आता तोंडात पाय जरा धुते, चहा करते, जरा कपडे बिपडे चेंज करते आणि मग मॉलला जाते. त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
मी तर कपडे चेंज केले.
पिल्लू हा कपडे चेंज केलेत त्यांनी बरं का, आधीच नटून आलाय.
गुट्या काढा तेवढे शांडल
नवर देवासारखा तयार होऊन आलाय.
शांडल काढा तर ठेवा.
हा गाईज, ओ गाईज, ओ गाईज, हाय का त्याचं त्याने सँडल काढायला लागला आता, हाय का बघा. काढ बाबा. गाईज मी बघा कसं काढतो म्हणा सँडल, सांग ना.
बघा गाईज, मी कसं सँडल करतो.
बघा गाईज, लय डेंजर आहे बरं का पोरग. वा लय छान, लय छान, लय हुशार बरं का. कुठे चाललंय पोरग? हाय गाईज म्हणून दाखव ना काय काय करतो. ब्लॉग बनव ना तू, असं काय करतो?
सर जा मग.
हा पकड, लांब पकड असं जरा. हा पकड. हा सांग आता, बोल.
मग
हॅलो, इथं बघा आजी हाय.
हा
हाय गाईज म्हण.
हाय गाईज,
हा असं आडवच पकड, आडवच. हा लांब पकड असं.
नीट पकड.
हा बोल.
हा हाय गाईज,
हाय गाईज म्हण.
आम्ही चाललोय म्हणा.
कोण आहे तुझी ती?
हा मी हा
कोण आहे? आजी आहे ती? कोण आहे तुझी?
आजी
आजी
मी कोण आहे?
आत्या
आत्या. हाय गाईज म्हण.
मला दाखव ना. हाय गाईज म्हणू आणि असं कर ना. हाय गाईज, तर त्याने ब्लॉग बनवायला चालू केले बरं का. ब्लॉग बघा म्हणून माझा, मी कसा बनवतो ब्लॉग. लांब पकड जरा.
मी चाललोय म्हणा आता
हा असं, हा हा तसं बोलायचं. हा हा गुड गुड.
डिमार्टला चाललोय म्हणा.
डीमार्टला चाललोय मॉलला.
फ्रीज घ्यायचंय म्हणा आम्हाला.
फ्रीज घ्यायचे आम्हाला हे आणि इथं ठेवून जातो आम्ही.
हा हा
चहा पाणी करतो आणि चहा बिस्किट खातो मी पहिलं, मग जातो मॉलला.
हा लॉग बघा म्हणून तुम्ही
लोक बघा तुम्ही कसं आहे.
कमेंट करा,
कमेंट करा.
आत्याला कमेंट करा म्हणून.
सबस्क्राईब करा, काय
आत्याला कमेंट करा.
आत्या सांगते म्हणून मला.
आत्या सांगते मला.
असं, हा असं धर. लांब धरायचं, तू दिसला पाहिजे. हा दिसतो का? हा ओके गाईज म्हणू.
कमेंट करा,
ओके गाईस,
चहा पितो म्हणून मी आता पहिले.
चहा पितो आता मी पहिले.
आणि आणि काय अजून सांग की.
कमेंट करा
कमेंट करा, लाईक करा.
लवकर.
Bye bye.
हा
तयार व्हायला लागले, आंघोळ पांघोळ करून जरा कपडे घातले ते बघा, जीन्स आणि टॉप घातला, हा जो तुळशीबागेतून घेतला होता. म्हणलं नवीन टॉपचं उद्घाटन करावं. सोन्या मी कशी दिसते?
छान दिसायला लागली.
हा ना, लय छान दिसायला लागली बरं का. आमच्या आत्या पण तयार झाली, आता निघतो म्हणून मी सांग इकडं.
आमच्या आत्या पण तयार झाली, आता निघतो मी चहा पिऊन.
हा, चहा पितो म्हणून या म्हणा, चहा प्यायला सांग.
ये चहा प्यायला.
कसा आगाऊपणा चालू आहे का? हो का? हो का? तर मी पण तयार होते, डोकं विचारते जरा, चहा करायला लागली मम्मी, चहा पिऊन मग निघते. हे काय मम्मीचा चहा चालू आहे बनवायचं. हाय गाईज बोल mummy. Mummy Hi guys असं असतंय बघा, चहा चालू आहे.
Hi guys.
दूध आणलंय मम्मीनी, इथं दूध ठेवलंय गरम करायला.
नाही गरम केलं, गॅस चालू कर.
कर ना ग मम्मी, मी आवरते तवर आता. काय नाही, नुसतं डोकं विचारते आणि निघते. अजून काय आवरू ह्याच्यातच. माझ्यापाशी काय गटूड आहे का तुझं?
अरे चहा प्यायला!
बघा कसं वरडायला पोरगा आहे का हो का? का वरडतोय तू?
चहा प्यायला.
सांगितलं गाईज लोकाला तू का वरडायला? हा
चहा प्यायला चल मग ओरडतोय म्हणा.
चहा प्यायला चालू आहे.
बर चल बाबा, चहा प्यायला तर चहा प्यायला चला. चहा पिते मी आता. डोळ्याखाली काळं झालंय का माझ्या? चला चला गाईज चहा प्यायला चला गाईज, पटदिशी पट्टदिशी चला, पट्टदिशी चहा घ्या, चहा चहा घ्या चहा. केस तर लय गळाले बाई, डोक्यावर कमी जमिनीवर केस जास्त आहेत आमचे तर, आहे का नाही सोन्या?
घे.
मम्मीने चहा दिला बरं. कोणता आहे चहा? हिमाला का?
ते मला वाटत हे घे बोलायला.
हिमाला का? हिमाला का?
हां, तू ठोस बुडत नाही ना, ते खायचं काय.
बर काय कुठला तुझा आहे का?
तुम्हाला दे. चहा. टाकते.
दुसरा आहे सोन्या तुझा. ओगित आहे, ओगित आहे चहा.
शेंबडे
इथं बस, इथं
ते ठोस घे म्हणा इकडे.
दर.
चालत जायचं, रडायचं नाही काय.
तू पण चल ग, म्हणजे फ्रीज बघता येते मम्मी.
इथनं रिक्षा करते का तू?
कुठनं येताना रिक्षा करू ना, आता काय रिक्षाचं नडलंय, इथनं जाऊ ना.
येत नाही, माझा पाय दुखतोय. नाही बा, मी नाही येणार, मी
होय सोन्या सांग,
हा.
येणारच नाही. मी मला खाली जायला सुद्धा नको वाटायला.
ये इकडे चल.
हाय ना रे गोल्या?
चहा टोस्ट खायला बोलव ना गाईज लोकांना, ये लवकर.
चहा खायला या.
त्याच्यानं चहा चहा बोलायचं, दाखव ना इकडे ये, चल समोर बस इथं, ये लवकर इथं बस रे. तुझा चहा कुठं आहे बघ, इथं आहे.
तू इथनं रिक्षा केली तर येते, नाही तर नाही.
मम्मी म्हणते आता रिक्षा कर, डायरेक्ट रिक्षा. बघा बरं मम्मी पण कशी करते.
माझं पाय दुखायलंय मरणाचं, माहिती आहे का मला? चालायला इथल्या इथं नको वाटायला, कळलं का?
पुढं सरक रे, पुढं सरक सोन्या, इथं ये.
हा.
गोल्या पडतोस का काय?
पडशील सोन्या, केस तर लय गळालेत बाबा माझे तर, नुसतं केस सगळीकडे.
हां, खावा, दाखव गाईला ठोस बघा म्हणा माझं.
थोडं खायला या.
हा.
ठोस खायला या गाईज. हा, तर मग आमच्या नट्याने ठोस दाखवलं तुम्हाला, आता खायला यावंच लागतंय. सांग रे सोनी.
थोडं खायला या.
मी पण खातो म्हणून बघा.
खातो म्हणा आता मी. गार होते, फुगतोय बघा कसा गार होतोय बघा.
<laughs>
सगळेजण बघा माझा गोल्या कसा खातोय.
बाई आले ती.
पोळं बघा गोल्याला, आमच्या गोल्याला दमच दमच निघत नाही आमच्या गोल्याला, आहे का नाही?
पळलं बाई नट्याला माझ्या. फुकून खा रे सोन्या. खा आता. नाही गरम आता, खा. नाही रे, नाही गरम.
नाही. काउंटर बघ.
खाऊन तर बघ म्हण, किती ऍक्टिंग बस पोरग. नाही जास्त थंड झाला आता का?
नाही, दुसरा घेतो म्हणा, घे म्हणा.
नको, थंड झालाय का? थंड झालाय का?
तू घे म्हणा, दे दे, घे ग.
बया बघा आता माझं उष्ट खायला नको म्हणून काय बोलावं ह्याला आता. खा. या चहा प्यायला.
हो की माझं सुजल्याने वाटायला हो.
4:15 वाजले, चहा पाणी चालू झालंय आमचं. या चहा प्यायला तुम्ही पण.
येते प्यायला तुम्ही पण.
हा या. ब्रेड पण खायचं, टोस्ट खायचं.
ठोस बी खायला म्हणा.
झालं थंड झालं. छान छान छान, खा बर का पटापट.
इथनं रिक्षा केली ना तिथनं बी लगेच येता येते, लगेच.
तिथनं लेक्चर केली ना, तिथनं बार बार लगेच येतो.
लगेच येता येता येतं.
बघा कसं आहे भाषण. तुमच्यासाठी खास ब्लॉग बनवायला नट्याचा आमच्या, आहे का नाही? काय करतो तू आता?
बघू नाही ते ते छान.
काय बघतो? काय? होय, तुला सेंट मारायचं का?
हा.
नको, मारलाय ना मी आता तुला, त्याला सेंट मारायचं. मारलाय रे मी तुला सेंट.
ह्याच्यात नाही येते. बघ येते का?
हा संपलाय, जाऊ दे, चल चल जाऊ. ती ठेव ना बाबा.
खाली आल्यावर किलो.
हा खिलो ठेव त्याच्यात, नाहीतर पजा त्या मारेन तुला, कळलं का? ठेव. चला गाईज मॉलला चला म्हणून असं असं कर त्यांना.
चला गायचं मॉलला चला.
चला लवकर चल ना, तू काय करतोय तू?
चला लवकर.
चल चल, लावलं, चल लवकर चल. एक रील बनवायची का?
नाही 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 नाही.
चल रे, चल चल रे. मग घाल ना सँडल, तुला येते ना घालायला सँडल?
तुम्ही घाला ना.
मी पण चप्पलच घालणार आहे निस्ती. घाल रे पटदिशी.
तू घाल, तू घाल,
अहो, मी घातली बघ चप्पल हो.
तू घाल.
मी घालू? आजी घालती जा.
नाही, तू घाल.
मीच घालू आहे. हा, ये इकडे चल. मीच घाल म्हणा का चप्पल पण मीच घालाय.
हॅलो विमान दिलं.
हा आता लय म्हणशील रील काढताना म्हण म्हणल्यावर म्हणत नाही नकट्या नाकाचं पोरग. आता लय म्हणायला नाचू नाचू गाणं. हा हे, बघा आहे का? धर ती ही घाल, ही पाय घाल. काय?
चल पडशील रे, घाल चल.
झटकला.
झटकला होय, चल मग. चला गाईज,
चला गाईज, बाय बाय. चला आम्ही मारला, चला आम्ही मारला,
बघा असला Vlog आहे. चाललो आम्ही मॉलला. चला तुम्ही मॉलला.
चला आम्ही मारला, चला आम्ही मारला.
सुट्टे पैसे आहेत का रिक्षाला? 20 रुपये दे मम्मी. मम्मी पैसे द्यायली बरं का, यायला जायला रिक्षाला 10 रुपयेच लागतील. ह्या नकट्याचे तर काय पैसे नाही. अवघं कसं वर चढायला आहे का. चल रे, ह्याला मॉलला खास गाडी फिरवण्यासाठी चालले बरं का मी. आता फ्रीजचं पण विचारून येते, काय लगेचच घ्यायचं नाही आपल्याला. चल रे, चल ना सोन्या.
त्या पूजेला
मला चला बाबा,
काय होय?
मला बघा येत नाही रिक्षा.
हा बरं बरं, चल बाबा. बघा हाय का, निघालो आता लिफ्ट मध्ये आहे का.
अरे,
खाली चाललो.
तिथं बघ काय आहे.
घाण आहे रे, किडा आहे रे ही वय.
तिथं.
रिक्षामध्ये म्हणा सांग,
त्यामध्ये आहे आम्ही. गाईज.
रिक्षामध्ये आता चाललोय. लय डान्स करायला रे तू. टक नाक.
हाय गाईज, तिथं मॉलमध्ये ना आम्ही. आणि हे बघा,
आता मॉलला जायचं, त्याला किती आनंद झाला आहे का. चल रे,
हे बघा मॉल, हे बघा मॉल आहे.
हे बघा मॉल म्हण.
चल तिथं, बघ तिथं.
बर बर बर, कुठनं जायचं?
तिथं ना.
हा चल. <laughs> बस की त्याच्यात बस,
चल, चल,
त्याच्यात बस, त्याच्यात बसायचंय, त्याच्यात बस.
हा.
येतं का तुला बसायला? बस की, बस. त्याच्यात पाय पोचत का तुझा? नुसतं बसावं लागल तुला, नुसतं बसावं लागल त्याच्यात.
त्याच्यात, त्याच्यात.
हा बस ना नुसतं त्याच्यावर, नुसतं बसून ती दादा चालवते रिमोट न, तू बस त्याच्यावर. हा बस. येते का त्याच्यावर बसायला तुला? ह्याच्यावर, हा ह्याच्यावर येतंय का? थांब थांब थांब, मी बसत, थांब बस. पाय टाक इकडे इकडे. हा बसला. नाही नाही तुम्ही आता त्याला सुरू झालं इथं.
लय नाद आहे त्याला गाड्यांचा. नाट्या ह्याच्यावर जायचंय, थांब हात धर. चल चल. पडला असता सोन्या तू आता, लय पडला असता बेकार. मी चढले नसते तर सोन्या कसं पडला असता ना, लय पडला असतं म्हणून मी आता ऐका नाही.
ते पडलं.
सोड, थांब, हात सोड, चल. तुला येत आहे की, आहे का नाही?
चल चल तिथं.
उगाच तुला धरले मी कुठं. चल, अजून जायचं वय, पडशील रे, थांब. इकडे बघ, हाय म्हणा, हाय.
हाय.
चल. हा, good job, very good job, आहे का नाही? अजून कुठे हिंडायचं तुला? अजून कशाला वरती जायचंय? कशाला?
चल.
नको रे सोन्या, पाऊस येईल वा, घरी जाऊ आपण. तर तुला फिरू वाटतंय, चल.
चल.
काय नाही काय करत, चला चल, सांगते तुला, चल चल. हा दाखवते बघ. चावती का हो? नाही चावत, बघ जागे. हाय हाय, बघ कसली भारी आहे. वाव वाव, किती छान आहे. हा लय भारी आहे ना, किती भारी आहे रे, लय छान आहे, कसली भारी मांजर आहे. हा अंकलनी दिली ना तुला खेळायला? हा लय छान आहे बघ, कसली भारी आहे ना. हा किती छान आहे बघ, गुब्बू गुब्बू मांजर आहे, का नाही? किती छान आहे बघ.
चुकलं केलं मांजर.
हा ना, हा
हा आता ती अगो माझं कंठ बघायला आहे.
हा ना, हा श्रवण लाड करतोय म्हणते ती.
हा.
जाऊ, सिग्नल लागला, थांब. चल रे, चल सोन्या, इकडे ये ना, इकडे चल, जाऊ, चल चल. थांब, सिग्नल.
हा पाणी पण मी पण करते.
काय
चटपट
काय धर, असं धर ग्लास नुसतं.
भूक लागली. चटपट.
बस का? लय ताण लागली म्हण. पे सावकाश पे. खाऊन घरी जायचं ना?
हाय गाईस, इथं बा ही पुली खात झाला बा आम्ही.
पानपुरी खात.
आणि बघा माझा शर्ट भिजवला
<laughs> मी त्याचा शर्ट भिजवलाय म्हण, काय बोलू आता. धर रे खा.
चल.
मी कसं चारू, Vlog काढते ना मी. खा.
कुणाच्या हाताने हात नाही.
हा थांब बाबा, मी चारते.
थांब.
इकडे पहिले, इकडे ये, इथं इथं ये, आता पशी इथं. हा काय पाहिजे?
नुसती पुढे.
नुसती पुरी.
हा.
बर, त्या अंक भैयाला माग.
ओ भैया, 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 नुसती पुरी द्या.
<laughs> भैया सिर्फ उसको पुरी दे दो. नुसती पुरी काय पाहिजे?
हा, नुसती पुरी.
हा देत आहे ती भैया, घे. ये नहीं, उसको सिर्फ पुरी दे दो, सिर्फ घे. खा नुसती पुरी पागल.
मिल
आजीला आवाज दे. हा डेंटेडाव आलो आम्ही मॉल फिरून घरी. हाय का? हाय गाईज, जरा बंद करा गाईज.
काय केलं? काय केलं?
काय केलं रे सोन्या, काय काय केलं सांग. हाय? दोन दोन गाड्या फिरला, एक सोडून दोन दोन गाड्या. मॉल मध्ये एस्केलेटर वरी खाली वरी खाली येऊन पाणीपुरी खाल्ली. अजून काय काय केलं रे? काय काय केलं?
पाणी केलं.
हा सांग ना काय काय केलं अजून तू?
पाणी.
हा मारीन तू. काय काय केलं सांग. गाड्या पाणी पण पेलं ना, मग आगाऊपणा कसा करायला? गाईजला सांग, गाईज Vlog बघितला म्हणून thank you म्हण.
गॅस बघा. Thank you.
हा लाईक करा म्हणून.
लाईक करा.
तर आता चालू आहे बरं का मी, आता मला तर सुट्टी आहे, जरा कपडे चेंज करते आणि पडते जरा. फोनमध्ये चार्जिंग पण नाही, चार्जिंगला लावते. लय फिरलोय मॉलमध्ये. Vlog शेवटपर्यंत बघितला त्यामुळं thank you, thank you so much. आणि पिल्ल्याचं तुम्हाला लय म्हणजे आवडलं होतं म्हणून खास त्याचा मी आज Vlog बनवलाय. काय रे सोन्या, बूट काढ ना वाघ. चल बूट काढ, मग तुला देते. चल बूट काढ की ती देते तुला खेळायला.
काय?
हा इथं सांग गाईज म्हणो, बाय म्हणो.
गाज बाय, मी बूट घालायला.
गाईज बाय म्हणो, सांग
अबे अबे
गाईज बाय म्हणो. Vlog कसा आहे सांगा म्हणून कमेंट करून.
बाय. मुलाखत सांग कमेंट करून.
मी छवन म्हणो, तुमचा आवडता छवन म्हणो.
तुमचा आवाज त्याच्यावर, तुमचा आवाज त्याच्यावर.
इथं इथं बघायचं असते. <laughs> तर कमेंट करा विसरू नका बरं का. आमच्या नट्याचा, आमच्या छोट्या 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 वाघाचा Vlog कसा होता बरं का सांगा. बाय दाखव, सांग बाय कर.
Bye bye guys.
Bye guys, bye.